K N H News twenty-four.
श्रीरामपूरात खळबळ! दोन महिन्यांपासून बेपत्ता असलेल्या तरुणाचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह. श्रीरामपूर शहरातील पाटबंधारे विभागाच्या वसाहतीतील एका पडक्या बंद खोलीत गेल्या दोन महिन्यांपासून बेपत्ता असलेल्या तरुणाचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने शहरात मोठी खळबळ उडाली आहे. हा मृतदेह इतका कुजलेला होता की धडापासून शिर वेगळे झाले होते. गणेश विसर्जनाच्या दिवशी ही दुर्दैवी घटना उघडकीस आली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. वॉर्ड क्रमांक एक, गोंधवणी रोड येथे राहणारा एकवीस वर्षीय महेश डोरले हा पाच जुलै रोजी रहस्यमयरित्या बेपत्ता झाला होता. त्याचा मृतदेह शनिवारी पाटबंधारे विभागाच्या वसाहतीतील एका पडक्या खोलीत कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी पोलिसांना तब्बल चार तासांपेक्षा अधिक वेळ लागला. घटनेची माहिती मिळताच श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन देशमुख आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक राम शिखरे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. खोलीच्या दरवाजाला गळफास घेण्यासाठी बांधलेली दोरी आढळल्यामुळे महेशने गळफास घेऊन आत्महत्या केली असावी, असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. मात्र मृतदेह पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत असल्याने नेमके कारण त्वरित स्पष्ट झालेले नाही. या घटनेमुळे परिसरात मोठी गर्दी जमली होती. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस करत आहेत. केएनएच न्यूजसाठी इनायत अत्तार.